कोणतीही पूर्वतयारी नसेल तरीसुद्धा हे आपण मालवणी वडे बनवू शकतो. हे कोकणी वडे बनवण्यासाठी आपल्याला घरात जे पिठं आहेत ती सर्व पिठं घेऊन अगदी घरच्या प्रमाणामध्ये आपण वाटीने मोजून घेऊ शकतो आणि हे खुसखुशीत मालवणी वडे बनवू शकतो. तुम्ही इथे पाहू शकता की एक वडा मी तुम्हाला दाखवते की प्रत्येक वडा अशाच पद्धतीचा बनलेला आहे. आतून एकदम छान खुसखुशीत असे झालेले आहेत आणि अजिबातही तेलकट बनलेले नाही आहेत. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. हे मालवणी वडे बनवण्यासाठी आपल्याला एक मसाला बनवायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी 1 चमचा बडीशेप घेतली, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, 1 चमचा धने घेतले, पाव चमचा मेथीदाणे आणि 5 काळी मिरी घेतलेली आहे. हे फक्त आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. गरम करून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये भरड काढून घ्यायची आहे याची. आता पिठं कोणकोणती लागणार आहेत ते पाहूया. एका भांड्यामध्ये मी एका वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. 2 वाट्या तांदळाचं मी पीठ घेतलेलं आहे. आपलं बारीक दळलेलं जे भाकरीचं पीठ असतं तेच घेतलं. पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा. जर बारीक रवा नसेल तर त्याऐवजी जाड रवा मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. सगळी पिठं घेऊन झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने 2 वाट्या पाणी उकळत ठेवायचं आहे. पाणी उकळत ठेवल्यानंतर त्यामध्ये आपण गरजेनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि किंचित एक छोटासा गुळाचा खडा घालायचा आहे. गूळ घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर गूळ घातला तर चव खूप छान येते. आता मगाशी जो मसाला आपण भाजून ठेवलेला तो मिक्सरमध्ये याची पूड करून घेतली आणि या पिठामध्ये घालून घेतली. थोडीशी हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. आता हे सगळे कोरटे मसाले पिठं एकत्र करून घ्यायची. पाणीसुद्धा आपलं उकळलं गेलेलं आहे. गॅस बंद करूया आणि यानंतर अशी पिठं सगळी मसाले एकत्र करून घेऊया. तर हे सगळे एकत्र करून घेतल्यानंतर आता यामध्ये हे जे उकळतं पाणी आहे ते घालायचं आहे. पाणी घालताना सुद्धा थोडं थोडं करून घालून घेऊया आणि पाणी खूपच गरम आहे त्यामुळे चमच्याने सगळं एकत्र करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने गरम पाणी घातल्यामुळे हे वडे एकदम खुसखुशीत होतात, कमी तेलकट होतात. सर्व पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि चमच्याने आपण हे सगळं एकत्र करून घेऊया. आता यानंतर या पिठावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे पीठ झाकून असंच ठेवायचं आणि यामध्ये वाफ मुरू द्यायची आहे.
पाणी सगळं व्यवस्थित एकत्र करून झालेलं आहे आणि थोड्या वेळाने आपण हे पीठ मळायला घेणार आहोत, म्हणजे याची वाफसुद्धा कमी होईल, पीठ थोडंसं कोमट होईल, म्हणजे आपल्याला हाताने व्यवस्थित मळता येईल. 10 मिनिटांनंतर मी हे बघा पीठ मळायला घेतलेलं आहे. हे सगळं आधीच्या पाण्यामध्येच व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि गरज लागली तरच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भाकरीचं जसं असतं त्यापेक्षा थोडंसं अजून घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने थोडं थोडं जर पाणी लागलंच तर गरजेनुसार घालायचं आहे आणि चांगलं असं आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर लगेचच आपल्याला याचे वडे करायला घ्यायचे आहे. वडे करण्यासाठी मी या पिठाचा एक छोटासा गोळा हातावरती घेतलेला आहे. तो व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे, घोळून घ्यायचा हातावरती आणि त्यानंतर एका पॉलिथिन शीटवरती हा पिठाचा गोळा थापून घ्यायचा आहे. तर मी दोन्ही बाजूने हे बघा पिठाचा गोळा ठेवला पॉलिथिन शीटवरती आणि वरून असं अजून एक हे शीट टाकलं आणि ताटलीने आपल्याला असं फिरवत हा वडा थापून घ्यायचा आहे. हाताने जरी थापून घेतला बोटाने तरीही चालतो, पण असं केलं तर पटपट थापून होतात हे वडे. हे बघा अशा पद्धतीने, आणि अजिबातही कुठेही चिकटला जात नाही, पटकन निघला जातो. आता याच्या मधोमध बोटाने असं आपण होल करून घेऊया, म्हणजे वडा व्यवस्थित तळला जातो आणि खूप जास्त जाड पण नाही आणि खूप जास्त पातळही हे वडे थापायचे नाही आहेत. वडे तेलात सोडत असताना आपण जसे वडे थापलेले आहेत तसेच तेलामध्ये सोडायचे आहेत. वरची बाजू वरच करायची आहे, म्हणजे वडे छान फुगतात. वडा तेलात सोडत असताना तेल चांगलं कडकडीत तापलेलं असलं पाहिजे. त्यानंतर वडा जेव्हा आपण तळत असतो तेव्हा झाऱ्याने असा हलकासा दाबून घ्यायचा, म्हणजे छान टम्म असा फुगला जातो. त्यानंतर हे वडे तळत असताना खूप सारखे उलटपालट करायचे नाही आहेत, म्हणजे हे वडे तेलकट होत नाहीत. एकदा वडा तेलामध्ये सोडल्यानंतर फक्त एकदाच आपल्याला असा पलटून घ्यायचा आहे आणि मध्यम आचेवरतीच हे वडे एकसारखे तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवल्या तर हे वडे अगदी छान मस्त खुसखुशीत तयार होतात आणि अजिबातही तेलकट होत नाहीत. चिकन मटन बरोबर खाण्यासाठी हे वडे एकदम मस्त लागतात. तर अशा पद्धतीने आपण बाकीचेही वडे तयार करून घेऊया.
हे बघा, तुम्हाला इथे दाखवते की वडे किती मस्त टम्म असे फुगले जातात. तेल व्यवस्थित तापलेलं असेल तर वडा छान तळला जातो आणि टम्म फुगला जातो. वडे करताना खूप जाडसुद्धा थापायचे नाहीयेत. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा वडे करून घेऊया. आणि आजचा हा झटपट खमंग कोकणी वड्यांचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.